माझं नाव एकनाथ बालचंद उगले, राहणार आंबेलोहळ, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद. आम्ही मागच्या वर्षी श्रीकर कंपनीची मक्का लावली होती. यावर्षी पण आता 3 एकरची लागवड केलेली आहे. मक्काला म्हणजे बाहेरून पण आहे ना, हे प्रत्येक झाडाला असे दोन दोन कणस आहे. दोन्हीचा पण आकार एकदम सारखाच आहे. दाणे पण याच्यापर्यंत भरलेले आहे. बघा, तुम्हाला दाखवतो. एकरी तिचा आवरेज 40 क्विंटलपर्यंत आलतं. याचं म्हणजे कसं आहे बरं का, ताट पण आता याचं मजबूत आहे. आता याचे 8-10 दिवसामध्ये कुट्टी केली तरी चालते. मोर घास करून जनावराला पण काम येईल.